प्रत्येकाने थोडा थोडा वेळ आपलं काम करायचं आहे. रुमणी पकडायची प्रत्येकाने, प्रत्येक मुलाने काम करायचं आहे, जेवढं जमेल तसं. हो, नमस्कार. हो हो.
लांब नाही घे आता बबलू. घे पुढं. हा, घे. हा, घे. जवळ घे आता.
नमस्कार. तुमचं नाव कसं काय? तुमचं नाव कसं?
गंगाराम जाधव.
हां, आणि तुम्ही किती वर्ष काम करताय हे आपण शेतीची कामं?
जवळ झाली आता 20 वर्ष आली.
20 वर्ष झाली. कुठली कुठली शेती करता?
आम्ही नाही, भात शेती.
भात शेतीच फक्त करता.
नाचणी बिचणी करायची, आता नाही.
मग तुम्ही जी शेती करता ती तुम्हाला वर्षभर पुरते?
वर्षभर पुरते.
नमस्कार, तुमचं नाव कसं?
तुकाराम धुमाळ.
हां, आणि तुम्ही किती वर्ष शेती करताय?
झाले आता 20-25
म्हणजे पूर्ण तुम्ही शेतीवरच तुमचं सगळं?
होय.
म्हणजे मुंबईला वगैरे होता किंवा कसं काय?
नाही नाही, इकडेच होतो.
तुमचं सगळं शेतीमध्ये भागतं?
हो हो.
हां हां, किती मन असते तुमची शेती?
काय ही आता काय 10-12 किलोची आहे.
मग तुम्ही आता ही बैल आणि यांचाच वापर करून करता, म्हणजे नवीन आधुनिक पद्धतीने तुम्ही करत नाही?
नाही नाही, काय
मग आधुनिक पद्धतीने तुम्ही का नाही करत?
नाही. पद्धत कसली करायची आता?
म्हणजे ट्रॅक्टरने वगैरे, ट्रॅक्टरचा वापर करून वगैरे?
ट्रॅक्टर नाही वापरतो.
नाही वापरत तुम्ही. ओके. तुमचं कसं नाव हो? हॅलो, तुमचं कसं नाव?
तुषार धुमाळ.
तुषार धुमाळ काय? तुम्ही आता शेती करताय हे दिसतंय. तुम्ही ह्या आता जुन्या पारंपरिक पद्धतीने शेती करताय, मग तुम्हाला असं वाटत नाही का आपण ह्याची शेती करावी, म्हणजे आधुनिक पद्धतीने शेती करावी? तुमची शेती कमी आहे का?
नाही, शेती आहे आधुनिक केलं तर आपलं ट्रॅक्टरने जास्त हे रान वरती येतो ना.
आहे भरपूर. ओके.
त्यामुळे हे नांगरणी बेस्ट आहे.
मग तुम्हाला हीच चांगली आहे, पारंपरिक पद्धतीने तुम्ही करू शकता, म्हणजे तुम्हाला माणसं जास्त लागतात मग.
हा, नाही माणसं असते ते आम्ही आता एकत्र करतो म्हणून.
हा? एकत्र तुम्ही करताय सगळ्यांना, म्हणजे ही चांगली पद्धत आहे, पूर्वीपासूनची जी चालत आलेली आहे ती पद्धत. धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल. आपण ह्या सगळ्यामध्ये सन्माननीय ग्राम पंचायत सदस्य आपले शांताराम धुमाळ साहेब आणि आपले अध्यक्ष महेंद्र धुमाळ साहेब यांच्या विद्यमाने इथे आपण इथे आलेलो आहोत आणि आपण सर्वांनी इथे मदत केली आम्हाला. मुलांना बांधावरची शाळा एक संकल्पना आहे आणि ती संकल्पना पूर्ण करण्यासाठी आपण मदत करत आहात, त्याबद्दल धन्यवाद तुमचे. आपला हा व्हिडिओ सुरूच आहे.
मॅडम जाता कल आणि.
पडशाल पडशाल, पडाल पडाल. हा नमस्कार मॅडम, तुम्ही दोघांनी आता मस्त शेतीमध्ये जोत वगैरे धरलं होतं, तुमचा काय अनुभव आहे, कसं वाटलं तुम्हाला?
सर मस्त, खूप छान वाटलं. मी पहिल्यांदा घेतला. आमची शेती नसल्यामुळे पहिल्यांदाच आनंद झाला. मी सर सांगली जिल्ह्याचे असल्यामुळे मला भात लावायचं कसं ते माहिती नव्हतं. मला खरंच छान वाटलं, भारी वाटलं.
मस्त, thank you. Hello, इथे अनुष्काची आई आमच्यासोबत आहे. तर ती आमच्या अनुष्का ही विद्यार्थिनी आणि तिची आई इथे सोबत आहे, अंकिता जाधव. तर आपण शेती करता, किती वर्ष शेती करताय आपण?
मी झाली आता 20 वर्षा.
हो, 20 वर्ष तुम्हाला झाली, म्हणजे लग्नापूर्वी सुद्धा तुम्ही शेतीच करत होता आणि अशाच पद्धतीची शेती करताय तुम्ही.
हा,
मग आता कुठपर्यंत कामं आली आहेत तुमची?
आता झालं आमचा.
झालं काम सगळं? म्हणजे काय काय कामं केली? पहिल्यांदा काय केलं तुम्ही? पेरणी केलात, नंतर?
पेरणी केला, उकळ घातला, आता लावणी लावता.
हां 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 हां, झालं ना?
हा, मग आता झाला. हा, झाला.
ओके. मग तुमची ही शेती जी आहे त्या शेतीमध्ये तुम्हाला वर्षभर जे पिकवता ते पुरतं?
वर्षभर. हा.
पुरतं ना? म्हणजे आणखीन भात शेती व्यतिरिक्त काय अजून करता तुम्ही?
नाही नाही, नाचणा बिचणा नुसती भात शेती.
नुसती भात शेती. हां, नमस्कार. तुम्ही काकी, तुमचं नाव कसं?
आमचं नाव शारदा शांताराम धुमाळ.
हां, शारदा शांताराम धुमाळ म्हणजे आमचे ग्रामपंचायत सदस्य जे आहेत त्यांच्या पत्नी आपण. तर धन्यवाद, तुम्ही आम्हाला इथे उपलब्ध करून दिलात हे बांधावरची शाळा हा उपक्रमासाठी तुमची शेती आम्हाला उपलब्ध करून दिलात, त्याबद्दल धन्यवाद. आणि कसं वाटतं तुम्हाला की आमचे हे विद्यार्थी तुमच्या शेतात आले, तुम्हाला कसं वाटतं? आनंद आला? हां, त्यांच्याशी मला बोलायचं आहे जरा. साहेब नमस्कार. तुमच्या शेतीमध्ये आम्ही आलेलो आहोत. तुम्ही आमच्या ग्रामपंचायतीचे सदस्य आहात. सन्माननीय शांतारामजी धुमाळ साहेब यांनी आम्हाला इथे मस्त शेतीमध्ये मुलांना इथे उपक्रमासाठी जागा उपलब्ध करून दिली, प्रत्यक्ष कृतीसाठी इथे प्रात्यक्षिकासाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला उलट ते चांगलं वाटतं इथे हे उपक्रम राबवल्याबद्दल आम्हाला व्यवस्थित चांगलं वाटतं.
आणि साहेबांनी आम्हाला यावर्षी या उपक्रमामध्ये मुलांसाठी सर्वांना वडापावसुद्धा मिळणार आहे त्यांच्या सौजन्याने. त्याबद्दल सुद्धा आम्ही शाळेच्या वतीने तुमचे धन्यवाद व्यक्त करतो. हां.